लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा नुकताच संपन्न झाला असून vidharbhaतील उर्वरित 5 जागांवर 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. UCN न्यूजच्या चौक चुनाव चौपाल या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळाल्यानंतर आमची टीम आता vidharbhaतील इतर 5 जागांचा आढावा घेण्यासाठी निघाली आहे. निवडणुकीत मतदार निर्णायक भूमिका बजावतात. मतदान करून देशाचे राजकीय भवितव्य ठरवणारे मतदार या लोकसभा निवडणुकीत मतदान करताना काय विचार करत आहे हे जाणून घेण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. पूर्व vidharbhaतील लोकसभेच्या 5 जागांवर मतदान झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात पश्चिम vidharbhaत 5 लोकसभा जागांवर होणाऱ्या निवडणुकीत तेथील मतदारांचा कौल जाणून घेण्याच्या प्रयत्नात UCNची टीम vidharbhaतील इतर जिल्ह्यांमध्ये पोहोचली आहे. दुसऱ्या टप्प्यात vidharbhaतील wardha, amaravati, akola, buldhana आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या सर्व ठिकाणी UCN team तिथल्या मतदारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या, त्यांचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.